भारतीय जनता पार्टी आणि सुरेशभाऊ खाडे युवा मंच यांच्या वतीने युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी दहीहंडीचे केले आयोजन सलाबादप्रमाणे उद्या दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मिरज हायस्कूल मिरज या क्रीडांगणावरती भव्य दहीहंडीचा थरार रंगणार आहे भारतीय जनता पार्टी आणि आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे युवा मंच यांच्याकडून दहीहंडीचे आयोजन करण्यात येते यावर्षीचे दहीहंडीचे हे तिसरे वर्ष असून या कार्यक्रमासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरील नाट्य व सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली पाटील व नयन जयप्रकाश यांच्यासह सईबाई प्रतिष्ठान महिला गोविंद पथक मुंबई या खास आकर्षक ठरणार आहेत तर पालकमंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील तसेच सर्व आमदार भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते नेते यावेळी उपस्थित राहणार आहेत ही दहीहंडी एक लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांची ठेवली असून उदया दहीहंडीचा थरार मिरज हायस्कूल या क्रीडांगणामध्ये रंगणार आहे तरी सर्व मिरजकर नागरिकांनी या दहीहंडीला उपस्थित राहून दहीहंडीचा थरार पाहण्यासाठी माजी पालकमंत्री आणि आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी आवाहन केले आहे भारतीय जनता पार्टीची भव्य दिव्य दिंडी मिरज हायस्कूल मिरज येथे संपन्न होते ह्या दहीहंडीचं नियोजन करत असताना सांस्कृतिक कार्यक्रम असतील ऐतिहासिक कार्यक्रम असतील मनोरंजनाचे कार्यक्रम असतील असे कार्यक्रम इथं आयोजित केलेले आहेत पावसाचा व्यत्यय असला तरी देखील हा सुंदर असा कार्यक्रम आपण मिस करू नये असं माझं सगळं नागरिकांना बंधू बहिणींना सर्व मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे हा कार्यक्रम करत असताना निश्चितच सर्वच कार्यकर्ते सगळे माझे आजी नगरसेवक सरांना धन्यवाद देईन की सरांनी आम्हाला हे ग्राउंड दिलं त्याच्या शाळेचं त्यामुळे सरांना आम्ही धन्यवाद दिन नागरिक सरांना ह्या कार्यक्रमाला त्या संदीप आहेत आमचे आमचे डिगो आहेत परत खोरे आहेत परत आमचे देसाई सरकार आहेत त्यामुळं आमचे पाटील आहेत बाकीचं दिगंबर आहेत विजू आहे बाकी सर्वच आणि बाकीचं रा जाधव आहेत आणि नगरसेवक पांडू कोरे आहेत त्यामध्ये आणखीन गणेश माळी साहेब आहेत कोण राहिलं तर बाकी सगळेच आम्ही जे एक्झिबिशन करणार आहे ही दहांडी सक्सेस करण्यासाठी सगळ्यांचं योगदान इथे लाभलेलं आहे आणि सगळे योगदान देत आहेत त्यामुळे मला आनंद वाटतो आणि हे सक्सेसफुल दहांडी आपण करत आहोत पाण्याची थोडीसं पावसाच्या पाण्यामुळे थोडंसं विकतय करतो पण उद्या सकाळपर्यंत हे ग्राउंड जसं पाहिजे असं जे गोविंदाना खेळण्यासाठी दहांडी फोडण्यासाठी ज्या पद्धतीचं पाहिजे त्या पद्धतीचं तयार करायची भूमिका आम्ही धरलेली आहे आतापासूनच आम्ही त्या कामाला लागलेलो आहे जेणेकरून माता बहिणीसाठी आम्ही सेपरेट बसण्याची अरेंजमेंट केलेले आहे त्यांच्या खुर्च्या तिकडे सेपरेट असतील त्या लेडीज लोकांचं एक आपण त्यांचं वेगळं असेल त्या दृष्टीकोनातून त्यांची सोय आम्ही तिथं करतो आहे त्यामुळं एकोणीस तारखेला संध्याकाळी सात वाजता आपण सर्व नागरिकांनी ह्या देहंडीचा सगळा लाभ घ्यावा आनंद घ्यावा एवढीच माझी नम्र विनंती आहे